लाज येते मला, दिसत मी भारी आहे अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी घालत लाली, पायल करते तुझी मोरणीची चाल. गुलाबी साडी आणले लाली लाल लाल, दिसते मी भारी राया फोडून माझा गाल. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको.
बोल बोल बोल.
चैत्यात आहे आणि संतोष बुवा काय येणार हळूहळू सगळ्यांवर, पण कसा सुरुवात माझ्याकडे आहे म्हणून काय बोलू शकत नाही. आता वाच कळ काढलंय, पुढे बोलाल, कारण बोलणारे बुवा होय होते म्हणून. असो, ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतोय. बघा, पांडुरंग परमात्मा युगे 28 त्या विठेवरती उभा आहे. अर्थात 28 युग म्हणजे काय, तर 28 युग म्हणजे अशी 28 नाही, तर 28 म्हणजे अठाऊक युग, म्हणजे अनंत युगापर्यंत तो पंढरीचा परमात्मा पांडुरंग त्या विटेवरती उभा राहणार आहे आणि भक्त रक्षणाला नक्कीच तो धाव घेणार आहे. कारण भक्ती कोणी करावी, तर भक्ती करावी तर पुंडलिकाने. आणि भक्ती कोणाची करावी, तर आपल्या जन्मदात्या मायबापांची, आपल्या आई वडिलांची. आणि म्हणूनच तीच आई वडिलांची भक्ती पाहून, आई वडिलांची सेवा पाहून साक्षात वैकुंठीचा नारायण भक्त पुंडलिकासाठी त्या झोपडीपर्यंत आला आणि त्याच्यासाठी अनंत युगा विठेवरती उभा राहिला आहे. अर्थात त्या विटेच्या 6 बाजू कोणत्या असतील, तर 6 बाजू म्हणजे षडरिपू, काम, क्रोध, भेद, माया आणि मत्सर. अर्थात या षडरिपूंवरती तो पंढरीचा परमात्मा पाय ठेवून उभा आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी आपण हरिभजनामध्ये लीन होतो, आपण नामस्मरणामध्ये दंग होतो, त्यावेळी त्या षडरिपूंचा आपल्याला क्षणभरापुरता उसर पडतो आणि हेच योग्य आहे. म्हणूनच ध्यानाच्या अभंगाला सुरुवात करतोय. मग सुंदर कवन संत ज्ञानदेव माऊलीने लिहिलं आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. अर्थात हे केव्हा सुचलं, तर ज्यावेळी पंढरीची प्रथम वारी निघाली त्यावेळी मुक्ताई म्हणाली की ज्ञानादादा पाहिलंस का रे, रूप पाहता लोचनी, अर्थात देवाचं रूप किती सुंदर आहे.
त्याप्रमाणे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजन, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. अर्थात त्यावेळी मुक्ताईने विचारलं की दादा, या पंढरीच्या परमात्म्याला अनेक नावाने संबोधले गेले. कोण विठ्ठल म्हणती, कोणी माधव म्हणती, कोणी मुकुंद म्हणती, कोणी गोपाळ म्हणती. परंतु त्यावेळी मुक्ताईने प्रश्न केला तो कोणता, तर बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. अर्थात काही जण त्या मंदिरामध्ये येण्यासाठी काही जण दलितांना मज्जाव आणत होते, त्यांना विठुरायाचे दर्शन घेऊ देत नव्हते. म्हणून बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. अर्थात सर्व सर्व जाती धर्माचा तो विठ्ठल आहे. आणि बाप रखमादेवीवर सर्व सुखाचा घर बाप रखमादेवीवर. म्हणूनच बघा, विठ्ठलाच्या मंदिरात सर्व जाती धर्मातल्या लोकांना प्रवेश असतो. असेच सावळ्या विठुरायाचे दर्शन या ध्यानाच्या अभंगातून घेऊया.